नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज करणार आहे मेथीची भाजी. तर ही मेथीची भाजी एक वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. त्याच्यामध्ये मूगडाळीचा वापर करून आपण मेथीची भाजी करणार आहोत. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. ही सुद्धा खूप छान लागते भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी मी एक जुडी मेथी घेतली होती, निवडून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे मूगडाळ घेतली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून तीसुद्धा अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली होती. छान भिजून तयार झालेली आहे आपली मूगडाळ. इथे कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. मोहरी, जिरे, हिंग फोडणीसाठी टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. मी इथे तीन हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पेस्ट करून पण टाकू शकता. त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा, तोही आपण तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. थोडासा लालसर कलर येईपर्यंत व्यवस्थित असा परतवून घ्यायचा, जास्त करपू द्यायचा नाही, काही नाही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये भिजवलेली मूगडाळ टाकून तीही तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची. मूगडाळ तेलामध्ये टाकून परतवल्यानंतर पटकन शिजते आणि चव पण छान लागते. एक दोन मिनिटांसाठी आपण ही मूगडाळ तेलामध्ये चांगली परतवायची आहे. भिजवल्यामुळे ही डाळ पटकन शिजली जाते. तर आता त्याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकायची आहे. तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे पेस्ट होती म्हणून मी पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर हळद टाकायचं आहे. हळदीलासुद्धा तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये चांगले परतवून झाले की त्याच्यामध्ये मेथी टाकायची आहे. आणि आपण हा स्लो गॅसवरती सर्व रेसिपी बनवत आहे. फास्ट गॅस करायचं नाही, म्हणजे आपले मसाले करपतील, म्हणून स्लो गॅसवरती आपल्याला हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. मेथी टाकून एक दोन मिनटासाठी परतवून घ्यायचं आहे.
आता त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मेथी जरी जास्त दिसत असली तरी ती तेलामध्ये परतवली की ती एकदम कमी होऊन जाते. आता दोन मिनटासाठी मी झाकण ठेवते, त्याला पाणी सुटेल आणि त्या पाण्यावरतीच आपली ही डाळ शिजणार आहे. आता चांगली वाफ आलेली आहे. दोन मिनटानंतर आपण झाकण उघडून बघितलेलं आहे, पाणी चांगलं सुटलेलं आहे. थोडीशी डाळ चेक करूया आपण. तर डाळ अजून काही शिजलेली नाही आहे. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा तरी तुम्ही झाकण खोलून बघू शकता, नाहीतर काही वेळेला खाली लागण्याची सुद्धा शक्यता असते. आता दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा डाळ शिजली की नाही पाहून आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. पाणी आटलेलं आहे आणि डाळ पण चांगली शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. इथे मी बारीक शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, कारण आपण इथे डाळीचं बनवतो आहे, त्यामुळे बारीक शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, छान लागतं भाजीमध्ये असं शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. तर ही बघा आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी टिफिनलासुद्धा देऊ शकता, लहान मुलांना तसंच मोठ्यांनाही खूप चविष्ट अशी टिफिनसाठी भाजी बनलेली आहे. तर ही भाजी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.